पूर्ण chandgad, आजरा, गडहिंग्लज भागातले सगळे माझे सहकारी, आमचे फौजी बाबा, आमच्या लाडक्या बहिणी, आमचा युवा आणि सामान्य त्या सामान्यातला आमचा शेतकरी बांधव आणि गरीब माझा सर्व, हा एक घराणेशाही विरोधात हा जनमानसातला विजय होता आणि म्हणून खूप आनंदी आहे की आज सामान्यातलं सामान्य माणूस जागृत झाला आणि याच्या पुढच्या सगळ्याच ह्या निवडणुका अशाच होतील ही अपेक्षा ठेवतो.
चंदगडच्या विकासाचं व्हिजन काय?
आपला चंदगडच्या विकासाच्या विजनवरतीच तर लोकांनी आपल्याला हे इथपर्यंत मला पोहोचवले. आपल्याला राजकारण आज संपलं, आता याच्यापुढे फक्त जे विजन आपण बोललो, जे लोकांना आशा आपण निर्माण केलेत आणि लोकांना ज्या विकासापर्यंत जायचं आहे त्या गोष्टी आपण सोडून पुढे जाऊ शकत नाही. आणि हा एक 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 टप्पा आपण जे जे बोललो तेवढं तेवढं आपल्याला खरं करून दाखवणार आणि कुठली हेच नाही की अशक्य कुठली गोष्टच नाही, म्हणून सर्व शक्य आहे. आणि अतिशय ताकदीने भारतीय जनता पक्ष आपल्या बहुमताने, प्रचंड बहुमताने आपला सत्ता येते आणि आनंद आहे की आपल्या चंदगडची सत्ता हवी होती. त्यात आदरणीय आमचे chandgad तालुक्याचे भागी होते ते भरमूअण्णा पाटील साहेबांच्या नंतर अपक्ष म्हणून एक 25 वर्षानंतर ही क्रांती सुरू झाली आणि पुढचे असं वाटलं की त्यांचा आदर्श घेऊन आपण आपलं काम करायचं आहे आणि प्रत्येक गावागावात गावात सगळा विकास आपला करायचा आहे आणि विकास काय असतो हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि आता मी खूप खुश आहे की एवढंच आहे की मी म्हटलं ना की राजकारण आजपासून राहू द्या, फक्त विकासाच्या वरती जोर देऊया आणि विकासाच्या कामामध्ये सगळ्यांची मदत घेऊया, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊया आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाऊया, हीच अपेक्षा आहे.
तुमची वाटचाल महायुतीच्या बाजूने राहणार?
प्रश्नच नाही.
म्हणजे क्लिअर क्लिअर महायुतीच्या बाजूने आपण राहणार.
आम्ही म्हणजे आम्हाला कोणी सांगितलं नाही, गरज नाही आम्हाला. आमचा पक्ष आहे, आमच्या रक्तात आहे. कारण आम्हाला काय माहीत नाही की आम्ही भारतीय जनता सोडून कुठं जाऊ शकत नाही. रक्तात आहे, रक्तामध्ये भाजपा सोडून कुठं जाणार.